शाहुवाडी तालुक्यातील घुंगूर ते नांदगाव रस्त्यावर चालकाचा ट्रॅक्टरवरील ताबा सुटला आणि अपघात झाला. ट्रॅक्टरच्या मागील चाकाखाली सापडून नांदगाव इथल्या पंचावन्न वर्षीय इंदुबाई बापू कांबळे या महिलेचा मृत्यू झाला. सुदैवानं ट्रॅक्टर एका झाडाला तटला आणि ट्रॅक्टर दरीत कोसळण्यापासून वाचला. मात्र ट्रॅक्टरवर बसलेल्या कष्टकरी इंदुबाईंच्या मृत्यूनं हळहळ व्यक्त होतीये. शाहुवाडी तालुक्यातील नांदगाव इथल्या वीटभट्टीवरून घेतलेल्या विटा घुंगूर इथं पोहोच करण्यासाठी दीपक पांडुरंग यादव यांच्या मालकीचा ट्रॅक्टर निघाला होता. या ट्रॅक्टरवर तांदळे दाम्पत्य आणि इंदुबाई कांबळे असे तिघे जण होते. नांदगावच्या देवमाळ डोंगर भागातील एका घसरणीच्या ठिकाणी ट्रॅक्टर चालक दीपक तांदळे यांचा ताबा सुटला. त्यामुळे ट्रॅक्टर मुख्य रस्ता सोडून मोठ्या दरीकडे वळला. त्याचवेळी हा ट्रॅक्टर रस्त्याकडेच्या एका झाडावर जाऊन आदळला. त्यामुळे ट्रॅक्टर दरीत कोसळण्यापासून वाचला, पण ट्रॅक्टर चालक दीपक तांदळे आणि त्यांची पत्नी हे दोघेजण ट्रॅक्टरमधून बाहेर फेकले गेले, तर इंदुबाई थेट ट्रॅक्टरच्या मागील चाकाखाली पडल्या. ट्रॅक्टरचं चाक अंगावरून गेल्यानं त्या गंभीर जखमी झाल्या. अपघाताची माहिती मिळताच नांदगावमधील तरुणांनी धाव घेऊन ट्रॅक्टरखाली सापडलेल्या इंदुबाईंना ताबडतोब सीपीआरमध्ये उपचारासाठी दाखल केलं. मात्र उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झाला होता. या अपघातानंतर बघ्यांची मोठी गर्दी झाली होती. दरम्यान चालक तांदळे आणि त्यांची पत्नी किरकोळ जखमी झाले, पण रोजंदारी करून उदरनिर्वाह करणाऱ्या इंदुबाईंच्या मृत्यूमुळे गावात हळहळ व्यक्त होतीये.